चलो काय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण पीक पाणी दौरा करायला लिंगनूर या गावी आलेलो आहे. शेतकऱ्याच्या आता वांगी पिकाचे नाव आणि त्यांचं सगळं सांगा, नाव सांगा.
नाव अभिनंदन संजय नाईक, गाव लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
व्हरायटी कुठली?
ही अं, दहा त्र्याण्णव.
दहा त्र्याण्णव दहा त्र्याण्णव व्हरायटी.
हा, दहा त्र्याण्णव.
क्षेत्र किती आपलं हे?
हे एक एकर.
बर बर बर. आता सध्याला आपल्या माल चालू आहे, याच्यात आता सध्याला किडीचं प्रमाण काय आहे?
किडीचं आता एक टक्का.
बर, आता माल किती निघत आहे आणि किडकं किती निघत आहे?
माल आता अडीचशे किलो निघत आहे आणि तीन किलो किडक.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटचं आपल्याकडे कन्सल्टिंगला प्लॉट आहे. आपण या प्लॉटचं कन्सल्टिंग केलेलं आहे. सुंदर असे रिझल्ट आहे शेतकऱ्याला. शंभर टक्के कीडमुक्त म्हणला तरी चालेल. अडीचशे किलो मध्ये फक्त द- तीन किलो किडके निघत आहेत, म्हणजे एक टक्का शेतकरी मित्रांनो किडकं निघत आहे. आणि पूर्वीचा तुमचा काय अनुभव होता की असं किडीचं?
पहिला आम्ही एक चार वर्षापूर्वी लावलेलं तेव्हा एक टन किडके निघत होतं आणि एक अं, शंभर किलो चांगला माल निघत होता.
हे पूर्वीचा अनुभव होता. आणि आत्ताचा अनुभव, तेव्हा खर्च बी तुम्ही जे औषध हा.
हा, पूर्वीचा. हा, खर्च पण भरपूर केलता तेव्हा आणि एवढं काय रिपोर्ट काय आलं नाही.
आणि आता खर्चाचं प्रमाण आणि तुम्हाला
खर्चाचं क- अं, प्रमाण आता अं, एकदम कमी प्रमाणात.
बाप. आणि रिप- किडीचा
रिपोर्ट मात्र फुल शंभर टक्के रिपोर्ट.
रिझल्ट.
हा, रिझल्ट.
कन्सल्टिंग घेतलेला चांगलं का स्वतः काम केलेलं चांगलं?
कन्सल्टिंग घेतलेलं केव्हाही चांगलं.
बरं. इतर शेतकऱ्यांना काय सांगशील, कन्सल्टिंग घेतलेलं बरं का स्वतःच्या पद्धतीने केले?
कन्सल्टिंग घेतलेलं बरं, त्या हिशोबाने आपण वाटचाल व्यवस्थित करायला येते.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण कन्सल्टिंग केलेले आहे. आपण जे शेड्यूल देतो महाराष्ट्रभर काम करताना वांगी पिकामध्ये जे तारखेवाईज शेड्यूल देतो ते वांगी पिकामध्ये जर शेतकऱ्याने केलं तर रिझल्ट तुमच्या समोर आहे. फक्त एक टक्का किडा, तीन अडीचशे किलो मध्ये दोन ते तीन किलो किडकी निघत आहेत. सुंदर असा रिझल्ट आहे. मालाची क्वालिटी बघा कशी आहे. आता सध्याला हे कोल्हापूरला काय रेट नाही आहे माल?
ही आता तीस रुपये.
तीस रुपये किलोने शेतकरी मित्रांनो निघत आहेत. आता सध्याला चार पाच दिवस वा- श्रावण राहिलेला आहे. श्रावण समजा आपल्या गणपतीमध्ये जबरदस्त म्हणजे जबरदस्त आपण शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे की श्रावण संपल्यानंतर गणपतीमध्ये जबरदस्त रेट लागेल आणि जबरदस्त माल निघेल. मालाची प्लॉटची कंडिशन बघून घ्या, फुलकळी बघा, नुसती फुलकळीच लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि कुठेही किडकं नाही. एकदम म्हणजे एकदम आपण जे दिलेलं नियोजन जर तंतोतंत फॉलो केलं तर रिझल्ट तुमच्या समोर आहे. हे बघा, डेटाची क्वालिटी बघा. वांग पीक हे शेतकरी मित्रांनो देठावर विकलं जातं. वांग हे ज्याचा देठ चांगला आणि कीडमुक्त असेल तर शेतकरी मित्रांनो वांग विकलं जातं. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं कन्सल्टिंग घ्यायचं आहे, कन्सल्टिंगसाठी नंबर स्क्रीनवर असेल त्या नंबरवरती कॉल करा आणि आपला प्लॉट शेतकरी मित्रांनो बुकिंग करा. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न आपला चॅनलचा उद्देश शेतकरी मित्रांनो साध्य केलेला आहे. आणि तुमच्याही शेती शेतकरी मित्रांनो करायचं असेल तर आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या आणि लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. धन्यवाद. चला.